लहान असताना आत्ताच्या सारखं व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक काहीच नव्हतं. आणि मग लहानपणी आईच्या कुशीमध्ये, बाबांच्या कुशीमध्ये किंवा आजी आजोबांच्या कुशीमध्ये जाऊन झोपायचं आणि त्यांच्याकडून छान छान गोष्टी ऐकायच्या आणि त्याच गोष्टींवरती आम्ही लहानाचे मोठे झालो. आणि मग लहानपणी कोणाच्या गोष्टी आम्ही ऐकायचो, तर लहानपणी आम्ही जे महापुरुष असायचे त्यांच्या गोष्टी आम्ही ऐकायचो. या गोष्टी ऐकत असताना अंगावरती रोमांच यायचे, ते सगळं चित्र उभं राहायचं आणि या मातीमध्ये, या मातीनं किती महान विभूतींना, थोर राजांना जन्म दिला याच्या आठवणी त्यावेळेस आम्ही कानात साठवून ठेवायचं. आणि ते कानात आठवणी साठवत, डोळ्यासमोर चित्र आणत आम्हाला कधी झोप लागायची आम्हाला समजत नाही. आणि मग आज मोठं झाल्यानंतर या महान पुरुषांची, या थोर राजांची ज्यावेळेस आम्ही चरित्र वाचतो त्यावेळेस ही माणसं किती थोर होती याचा पुन्हा एकदा पावलं पावली आठवण येते. आता हे सगळं सांगण्याचं कारण हे, कारण आज सव्वीस जून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या कथा ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो. यांच्या काही कथा आम्ही पुस्तकातून वाचल्या, मग ते नानासाहेब साळुंकेंचं पुस्तक असेल, काही कथा आम्ही डॉक्टर दिलीप गरुड यांच्याकडून ऐकल्या, काही कथा आम्ही ऐकिवात ऐकल्या, तर काही कथा या अशाच आजी आजोबा, काका काकी, मामा यांच्याकडून आम्ही हे ऐकल्या. आणि त्याच कथा आज मी तुम्हाला या जयंतीच्या निमित्त थोडासा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या कथेंना, त्या गोष्टींना नवानं उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे नेहमी म्हणायचे की राजवैभव ही जर सगळ्यात थोर गोष्ट असेल तर ते असेल ही, परंतु त्यापेक्षा मला माझ्या जनतेशी असणारी जी निष्ठा आहे ती या राजवैभवापेक्षा श्रेष्ठ वाटते. काय सुंदर बोललेत ना. आणि हेच छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी असं म्हटलं जातं की शाहू महाराज म्हणजे राजामधला एक माणूस होता आणि माणसामधला एक मोठा राजा होता. आणि या चार ओळीमध्येच छत्रपती शाहूंचं सगळं हे जे जीवन आहे ते आपल्याला या ठिकाणी मापता येईल, मोजता येईल. ठीक आहे, मी जास्त वेळ नाही घेणार. आम्ही ज्या लहानपणी गोष्टी ऐकल्या त्यातल्या एक दोन तीन गोष्टी आज या निमित्तानं तुमच्याशी सांगावंसं असं वाटतं आणि म्हणून या गोष्टी आज मी तुमच्यासमोर ठेवत आहे. त्यातली पहिली गोष्ट ऐकलेली आहे. आता याचे कदाचित संदर्भ कमी जास्त असू शकतील, पण याच्यातलं सत्य जे आहे ते सत्य मात्र तितकंच योग्य आणि चपलक असं आहे. शाहू महाराजांच्या विषयी एक गोष्ट ऐकली आणि ती गोष्ट अशी की छत्रपती शाहू महाराज सोनतळीच्या सोनतळीच्या कॅम्पवरती होते आणि शाहू महाराज आपल्या कामामध्ये व्यस्त असताना एक आप्पासाहेब शास्त्री नावाची व्यक्ती आली आणि आप्पासाहेब शास्त्री म्हणाले, शाहूजी एक पोरग सोबत आणले, त्याचं जरा गाणं ऐका की, आणि लय भारी गाणं म्हणते. शाहू म्हणाले, महाराज म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, बसव त्याला, ऐकू गाणं त्याचं. आणि त्या मुलाला बसवलं. साधारण दहा बारा वर्षाचं हे चिमुरडं पोर महाराजांच्या समोर बसलं. महाराज हे कलासक्त होते आणि मग या चिमुरड्याला म्हणा, हा करा सुरू आता. आणि मग या मुलानं पहिली लकेर घेतली आणि शाहू महाराज अगदी स्तब्ध झाले. कान देऊन या मुलाच्या हे गाणं ते ऐकायला लागले. गाणं ऐकत असताना हा मुलगा लकेरींवरती लकेर घेत होता. काय त्या ताना होत्या, काय ते आलाप होते, काय ती शब्दांची फेक होती, हे सगळं चालू असताना शाहू महाराज अगदी देहभान हरपून या मुलाचं गाणं ऐकत राहिले. गाणं संपलं आणि शाहू महाराज मग भानावरती आलेत आणि शाहू महाराज म्हणाले, अरे त्या पोराला बोलवून आणा की. आणि मग हे शब्द जवळ असणाऱ्या या कारभाऱ्यांच्या कानावरती ऐकू गेले नाहीत. शाहू महाराज मग थेट त्या मुलालाच म्हणाला, अरे ये ये इकडं. कारण शाहू महाराज हा तसा रांगडा व्यक्तिमत्व असणारा राजा. अरे ये की इकडं. हा मुलगा काही जागेचा हलायचा तयार होईना. महाराजांनी पुन्हा हाक मारली, अरे ये तुलाच बोलवतोय, ये ये इकडं. पण हा मुलगा जागायचा हलायचाच तयार होईना. शेवटी महाराज जोरान म्हणाला, अरे तुलाच बोलवा लागलोय, ये की इकडं. आणि त्याही आवाजानं हा मुलगा काय हलला नाही. शेवटी ही सगळी गोष्ट आप्पा शास्त्रींच्या लक्षात आली. आप्पासाहेब धावत गेले, महाराज तुम्ही त्या मुलाला बोलवताय खरं आहे, पण काय आहे की त्या मुलाला जरा कानाला ऐकायला कमी येते, पोरग किवंडा आहे. आता बहिरा आहे किवंडा आहे हा शब्द महाराजांनी ऐकल्यानंतर महाराजांना थोडंसं वाईट वाटलं आणि ते म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, त्याला बोलवून घेऊन या आता. आणि मग आप्पासाहेब गेलेत आणि या मुलाला बोलवून घेऊन आले. महाराजांनी जवळ बसवलं, सगळी त्याची चौकशी केली आणि त्याला विचारलं, मग आता मोठं होऊन काय व्हायचं तुमच्या मनात आहे? पोरग म्हणाले, महाराज मला गाण्यातच माझं जीवन खर्च करायचं आहे. महाराजांना ते शब्द खूप भावलेत, पण महाराजांना एक गोष्ट कळाली की या मुलाच्या कानाला ऐकायला येत नाही. महाराज म्हणाले, ठीक आहे, आजच्या दिवस तुम्ही थांबा, उद्या बघू आपण तुमच्यासाठी. आणि ताबडतोबीनं महाराजांनी काय गोष्टी केल्या माहीत नाही, पण दुसऱ्या दिवशी या मुलाला घेऊन त्यांनी थेट मिरज गाठलं. कारण मिरजमध्ये डॉक्टर वॉलनेस यांचं हॉस्पिटल होतं आणि त्या ठिकाणी डॉक्टर वेल होते. महाराज थेट या मुलाला घेऊन डॉक्टर वेल यांच्याकडे गेलेत आणि डॉक्टर वेलना सगळी ही परिस्थिती सांगितली आणि त्यांना सांगितलं, वेल साहेब या मुलाच्या कानाचं काहीतरी करा.
डॉक्टर वेलनी सगळी तपासणी केली आणि ते म्हणाले की एक छोटीशी शस्त्रक्रिया करावी लागेल. एक छोटीशी शस्त्रक्रिया या मुलावरती केली आणि त्यानंतर या मुलाचं बहिरपण दूर झालं. त्यानंतर या मुलानं शास्त्रीय संगीतामध्ये तो पारंगत झाला. आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या गाण्यानं सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी भुरळ घातली. हाच लहान मुलगा जो शाहूंच्या छत्रछायेखाली आला, शाहूंनी ज्याला मोठं केलं आणि शाहूनं या महाराष्ट्राला ज्याला समर्पित केलं, तो मुलगा होता छोटासा इवलासा राजहंस. पुढं तोच महाराष्ट्राचा बालगंधर्व म्हणून सगळ्या जगाला माहीत झाला. हे जे हेरणं असतं आणि आपुलकीची भावना असते ती या छत्रपती शाहूंची. छत्रपती शाहू महाराजांची एक दुसरी गोष्ट ऐकलेली आहे आणि ती गोष्ट अर्थात कुस्तीविषयीची. कारण शाहू महाराजांना सुरुवातीपासून कुस्तीचं प्रचंड वेड आणि स्वतःच बलदंड होते, स्वतः जोर बैठका मारायच्या, अनेकदा त्या आखाड्यामध्ये मल्लांशी झुंज करताना सुद्धा पाहायला मिळालेत असं आम्ही ऐकलेलं आहे बरं का. आता या शाहू महाराजांचं कुस्ती प्रेम जर बघायचं असेल तर कोल्हापूरमध्ये आल्यानंतर खासबाग मैदान आहे. हे खासबाग मैदान म्हणजे शाहू महाराज काय कुस्तीप्रेमी होते याची झलक त्या ठिकाणी पाहायला मिळते. राजघराण्याची असणारी ही बाग एक खास होती आणि म्हणून त्याला खास बाग असं म्हटलं जायचं. एकदा शाहू महाराज परदेशामध्ये गेलेले होते आणि परदेशामधून त्या ठिकाणी त्यांनी एक प्रचंड मोठं अरेना असं पाहिलेलं होतं की ज्या ठिकाणी बरोबर मध्यभागी एखादं पटांगण किंवा क्रीडांगण आहे आणि चारी बाजूला प्रेक्षक बसतात. एकाच वेळेस हजारो माणसं खाली बरोबर असणारी गोष्ट किंवा खेळ पाहू शकतात. महाराजांच्या मनाला ते खूप भावलं आणि महाराज म्हणाले की असं क्रीडांगण आपल्या इथं व्हायला पाहिजे. आणि महाराजांनी कुस्तीवरती प्रेम असल्यामुळं प्रथम प्राधान्य कुस्तीला दिलं आणि त्यांनी खासबाग या कुस्ती आखाड्याची निर्मिती केली. आता कुस्ती आखाड्यात तुम्ही कधीही गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी कुस्तीचा आखाडा दिसतो आणि अवतीभोवती अगदी खाली सरकत येणारं किंवा बसायला असणारं असं त्या ठिकाणी प्रेक्षकांची व्यवस्था पाहायला मिळते. जवळपास तीस चाळीस पन्नास हजार प्रेक्षक त्या ठिकाणी एकाच वेळी बसू शकतात आणि तिथून खाली चालू असणारी कुस्ती पाहू शकतात. तर या खासबाग मधली एक गोष्ट तुम्हाला सांगायची आणि ती गोष्ट आम्ही ऐकली. ही गोष्ट अशी आहे की एकदा शाहू महाराज या कुस्तीच्या मैदानावरती होते आणि समोरच्या बाजूला मोठमोठे मल्ल एकमेकांशी भिडत होते आणि मल्ल भिडत असताना पिळदार शरीर, त्या ठिकाणी प्रेक्षक फेटा उडवायचे, हुर्ऱ्या करायचे, शिटी मारायची, हलगीवरती ताण असायची, सगळं काही भारावून गेलं होतं. एक एक कुस्ती होती. काही कुस्त्यांना शाहू महाराज खूप चांगल्या रीतीने दाद द्यायचे, काही मल्ल येऊन शाहू महाराजांच्या पाया देखील पडायचे. शाहू महाराज या कुस्तींमध्ये रममाण असताना एक कुस्तीगीर त्या ठिकाणी गेला आणि त्यानं संपूर्ण मैदानाला फेरी मारली. मैदानाला फेरी मारल्यानंतर तो म्हणाला, हा एका कोण पट्ट्या माझ्यावरून लढायला तयार. आता त्याच्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः दैत्य रूपाचा तो वाटायचा. प्रचंड बलदंड, बाहू त्याचे मोठे, त्याचे पिंढऱ्या, त्याचे पाय हे तेवढेच जाडजाड, अशा पद्धतीनं तो बलदंड भासायला होता. त्याचे डावपेच सुद्धा समोरच्या माणसाला चितपट करण्यासारखे एका क्षणाचा सुद्धा वेळ घेणारा नव्हतं. अशा या बलदंड दैत्यासमोर कोण लढण्यासाठी तयार होईल? प्रेक्षकांच्या मध्ये चुळबुळ सुरू झाली आणि जशी प्रेक्षकांच्या मध्ये चुळबुळ सुरू झाली तसे तसा हा कुस्तीपटू पुन्हा एकदा मैदानात त्यानं फेरी मारली. हा एका कोण पठ्ठ्या लढायला म्हणून त्यांना आरोळी मारायला सुरुवात केली. आता लढण्यासाठी कोणच तयार नव्हतं आणि त्याच दरम्यान एक जण म्हणाला, मी हाय र, मी येतो की लढायला. आणि सगळ्या प्रेक्षकांच्या माना त्याच्याकडे वळल्या तर बघतात तर हातात बेड्या घालून ह्या ठिकाणी हा माणूस बसलेला होता. महाराजांनी बघितलं त्याच्या हातामध्ये बेड्या आहेत. महाराजांनी म्हटलं, तू लढणार होय र ह्याच्या बरोबर? तो म्हणाला, होय महाराज, मी लढतो की ह्याच्या बरोबर. अहो कसपाटा समान आहे, एका मिनिटात त्याला चितपट करतो. महाराजांनी त्याच्या एखाद्या बेड्याकडे बघितलं आणि त्याच्या वाक्याकडे लक्ष दिलं. महाराज म्हणाला, तुला कसं शक्य आहे? तुझ्या हातात तर बेड्या दिसत्यात, का बेड्या का घातल्यास बरं तू? महाराज काय सांगायचं, आमच्या गावात एक इनामदार लई माजला होता. अहो सगळी जमीन त्याच्याकडे होती, पण कायम दुसऱ्यावरती अत्याचार करायचा, आया भानीसनी सोडायचा नाही. अशा परिस्थितीत मी अनेकदा त्याला सांगितलं समजावून महाराज, पण गडी ऐकायला तयार नाही. मग काय, एकदा असा शेतात घुसमार लागला नाही की पट्ट्यावर जाग्यावरच गड्याला मारून टाकलं. पण माझ्यात त्यात काही बी चूक नव्हती. अहो जनतेच्या कष्टातनं, जनतेच्या त्रासातनं मुक्त करावं म्हणून मी हे केलं होतं महाराज, त्यात माझी काही बी चूक नव्हती. महाराजांनी सगळं हे ऐकलं आणि महाराज म्हणाले, बरं बरं असू दे, पण तुला माहित आहे का तुला कुस्ती करायची आहेत, हे तो कोणाला मारायचं ना ठार. महाराज अहो मी बी तालमीत जात होतो की जोर बैठका सगळं मारत होतो बघा. महाराजांनी त्याचा आत्मविश्वास बघितला आणि महाराजांनी सांगितलं, त्याच्या हातातल्या बेड्या काढा, म्हणजे दोरखंड काढा. आणि मग त्याचे दोरखंड काढले. हा गडी गेला मैदानात, त्यानं सुद्धा शड्डू ठोकला, समोरच्याला चॅलेंज दिलं. दैत्यासारखा असणारा हा पैलवान समोर उभा राहिला. दोन रेड्यांची टक्कर व्हावी ना अशी दोघ जण एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घ्यायला लागलेत, घामाघूम व्हायला लागलेत, अंगावरती दोघांच्या माती टाकायला लागलेत. पंच सुद्धा दोघांच्या ताकदीचा अंदाज बघून पंचालाही कळालं होतं की ही कुस्ती आता चटकदार आणि रंगतदार होणार. महाराज सुद्धा पुढे येऊन या दोन कुस्तीपटूंकडे बघायला लागलेत. बघता बघता जो हा व्यक्ती होता ज्यानं महाराजांची परवानगी घेऊन मैदानामध्ये पाऊल ठेवलं होतं, त्यानं मागणं जाऊन हिसडा मारला, वरती उचलला आणि वरून खाली एका क्षणार्धामध्ये त्यानं आसमान दाखवलं. अ, मग काही शिट्ट्यांचा पाऊस झाला, सगळेजण जय जयकार करायला लागले. आणि मग महाराजांना सुद्धा कळालं, ज्या माणसाला आपण आतमध्ये सोडलं होतं त्यानं शेवटी त्याचा शब्द खरून करून दाखवला. महाराजांनी सांगितलं, अरे बोलवा बोलवा त्याला. हा गडी धावतच गेला, महाराजांच्या पाया पडला. महाराजांना पाठीवरती थाप मारली. त्याला शेवटी तेवढंच पाहिजे होतं की महाराजांची थाप पाठीवरती पडावं, आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं त्याला वाटणार होतं. महाराजांनी विचारलं, बर गावाचं नाव कुठल्या तुझे म्हणायचं? महाराज हेच की आपल्या इथनं पुढं आहे ते राधानगरी जवळचं तुरुंब गाव, तुरुंब्याचा मी. बर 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 बर, तुरुंब्याचा खरं, पण तुझं नाव काय? त्यानं म्हटला, इटोबा तुकोराबा भोईटे. अच्छा इटोबा, बर, कुस्ती लढाईसाठी का आलतास बरं? अहो महाराज काय झाले, मला फाशीची शिक्षा झाल्या, आज ना उद्या कधी ना कधी मी फासाव त्या खुनासाठी जाणार आहे, पण मी आधी सांगितलं होतं मला फासावरती जायच्या अगोदर माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. आणि माझी शेवटची इच्छा होती महाराज ती म्हणजे माझ्या डोळ्यानं कुस्ती बघावी म्हणून. आणि मग हे कुस्त्याचं मैदान रंगलं आणि म्हणून महाराज मी इथं आलो. कुस्त्याचं मैदान बघितलं आणि आता मरायला मोकळा असं मला वाटत असताना ह्यो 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 दैत्य त्यो म्हणायला लागला ना कोण हाय का नाही कुस्ती खेळायला. मग काय अंगातलं रगात थंड बसते होय, घेतली की उडी महाराज. आणि पुढचं सगळं तुम्हासनी माहित आहे की महाराजांनी त्या महाराजांना त्याचं बोलणं इतकं मनाला लागून गेलं, म्हणजे तुला फाशी होणार आहे होय र? होय महाराज, पण आता फिटलं बघा, कुस्ती मारली, कुस्तीसाठी उभं आयुष्य घालवलं होतं, आता त्याच कुस्तीच्या मैदानावरनं तुमच्यासारख्यांची पाठीवरती हात पडलं, थाप पडली, माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. महाराज म्हणाले ठीक आहे, याला घेऊन जावं. त्याला घेऊन गेलेत विठोबा भोईटेला. महाराजांनी चौकशी केली आणि महाराजांनी प्रयत्न केलेत की इतका चांगला कुस्तीपटू आहे, त्यांनी सगळी त्या प्रकरणाची चौकशी केली आणि महाराजांनी या विठोबाची फाशी रद्द करून त्याला जन्मठेप देता येईल का याची विचारपूस केली आणि शेवटी विठोबाची फाशी शाहू महाराजांनी रद्द केली आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. दरम्यानच्या काळामध्ये जन्मठेप भोगत असताना राजर्षी शाहू महाराज यांचं निधन झालं. महाराज या जगातून निघून गेलेत. विठोबा मात्र तुरुंगामध्ये तसाच होता, आपल्या जन्मठेपेची शिक्षा भोगत असत. याच दरम्यान राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची कन्या अक्कासाहेब या तुरुंगात गेल्या आणि प्रत्येक बराकीची, प्रत्येक कैद्याची विचारपूस करत करत त्या आता विठोबाजवळ आल्या. विठोबाजवळ गेल्यानंतर विठोबाला हुंदका दाटून आला, त्यानं हात जोडलं, आई साहेब म्हणून त्यानं हंबरडा फोडला आणि रडायला लागला. रडत असताना अक्कासाहेबांना पण राहुलं नाही, त्यांनी त्याचं दुःख हलकं केलं. अक्कासाहेब, महाराज पाहिजे होतो, आज महाराजामुळे मी हे सगळं बघतोय बघा, नाहीतर कधीच त्या फासाच्या दोरात माझा जीव गेला असता, पण महाराज होतं म्हणून माझा जीव वाचला बघा. मग अक्कासाहेबांनी सगळी ही माहिती विचारून घेतली आणि त्यावेळेस अक्कासाहेबांना कळालं की विठोबाला फाशीची शिक्षा होती ती शाहू महाराजांनी आता जन्मठेपेवरती आणली. अक्कासाहेबांनी सांगितलं, महाराज आता जगात नाहीत, निघून गेलेत. तसा विठोबा म्हणाला, होय, माझ्या जीवनातला देव निघून गेला. एवढं बोलला, रडायला लागला आणि त्याला बराकीमध्ये घेऊन गेलेत. अक्कासाहेब त्या ठिकाणी आल्या. अक्कासाहेबांनी पुन्हा एकदा या विठोबाची चौकशी केली आणि कळालं की आता विठोबाला जन्मठेपेची शिक्षा आहे. अक्कासाहेबांनी पुन्हा एकदा चौकशी केली आणि याची शिक्षा काही कमी करता येते का याची विचारपूस केली आणि शेवटी जन्मठेप भोगणाऱ्या विठोबाला काही दिवसानंतर सोडून देण्यात आलं. एकंदरीत त्याचं वर्तन पाहिल्यानंतर आज देखील तुरुंब्यात गेल्यानंतर विठोबाची गोष्ट त्या ठिकाणी आवर्जून सांगितली जाते. हाच विठोबा छत्रपती शाहूंच्या नजरेला पडला. त्याची कुस्ती आणि कुस्तीतले डावपेच महाराजांनी जाणून घेतले आणि तिथून मरणासाठी निघालेला विठोबा पुन्हा माघारी आला आणि त्यांना आपल्या आयुष्याचं सार्थक करून उपलं उर्वरित आयुष्य समाजासाठी वाहून दिलं. असा थोर हा शाहू होता.